मिळून जाईल जी काय बातमी दाखवली गेलेली आहे त्याच्यामध्ये कुठलाही तथ्य नाही अजून मशीन आणि मेमरी चिप टेस्ट करण्यासाठी मी हायकोर्टात ॲप्लिकेशनच केलेलं नाही सगळे मशीन हे रूममध्ये अजून बंद आहेत आणि मी ॲप्लिकेशन केल्यानंतर कोर्टाची परवानगी आल्यानंतर जी काही मेथॉलॉजी आहे टेस्टिंगची ते सगळे मशीन टेस्ट केले जाणार आहेत त्याची सगळी प्रक्रिया माननीय कलेक्टरांना माहिती आहे आपण कलेक्टरशी संपर्क केला तर तुमचा जो काही हा बातम्यांच्या माध्यमातून गैरसमज महाराष्ट्राला जाईल तो क्लिअर अपेक्षित जाईल काम करून ड्रामा काय बोलायचं नाही मला बाबा त्याविषयी मी काय कमेंट करणार नाही अजून